आणि नवे ज्या या ठिकाणी मुंडे महाराजाच्या शब्दाला अनुसरून चारदरी मध्ये या ठिकाणी वाचक सुद्धा सूचक उपस्थित राहतात त्याच्या अपेक्षा देखील बहुसंख्येनं आज या ठिकाणी वाचक सूचक या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणून त्यांचं एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि कथेला या ठिकाणी प्रारंभ आहे हनुमान या ठिकाणी लंकेमध्ये या ठिकाणी असणार आगमन झालेलं आहे गोरे गोपुरे या ठिकाणी असणार आहे शेण शाळा या ठिकाणी असणार आहे प्रत्येक असणार घर घटकानी हनुमानजीने या ठिकाणी या ठिकाणी हुडकायला सुरुवात केलेली आहे अरे त्या ठिकाणी शिंदेचा शोध घेत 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 ठिकाणी असणार जे काही राजा रावणा त्या विमानामध्ये देखील याटक्यानी हनुमानजीने ने शोध घेतलेला आणि शीतेचा शोध घेत घेत असणारे हनुमानजी अटके मार्ग मार्गक्रमण करू लागलेले आहे हनुमान आनंदे डुल्लता माझा झाला निज स्वार्थ मज तु चला श्री रघुनाथ चुकला अनरथ वानरा शंभर वेळा प्रयत्न करून देखील जर का यश आपल्या हाताला येत नसेल वेळोवेळा या ठिकाणी बर का अपयशाचा सामना करावा लागत असेल आणि गेलेलं काम त्या ठिकाणी जर काही फळाला जात नसेल तर माणसाची अवस्था असणारी द्विधा मनस्थिती होत्या कारण का मला भेटत नाहीये याचे कारण म्हणून प्रभू रामचंद्र माझ्यापासून दूर गेले असतील का प्रभु रामचंद्रजींची काही कृपा इति माझ्यावर कृपा झाली असेल का बरं अशा असणारे संशयित प्रकरणारे जे काही प्रश्न इता माझ्या हनुमंतीच्या मनामध्ये मा उत्पन्न होऊ लागले पुढील वाचू विभीषण महाराज श्री रामाशी विभीषण महाराज कोटी से माझी पाटी तापटी सुख संतुष्टी वाढणार बर का ज्याप्रमाणे या ठिकाणी प्रभू रामचंद्राने मला कार्य सांगितलं पाठीवर थाप त्या ठिकाणी दिलेली आहे करू शकशील बर का कार्य तू करणार आहे तुझ्याच्या हे कार्य या ठिकाणी पार पाडणार आहे माझ्या पाठीवर असणारी बर का थाप त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने दिलेली आहे आणि ते कार्य या ठिकाणी माझ्याच्या शिद्धीला जात आहे म्हणून असणारी पुन्हा पुन्हा मनामध्ये हनुमानजीच्या मनामध्ये बाबा महाराज